रामराव बापूंचा आशीर्वाद हा आम्हाला या ठिकाणी निश्चित मिळणार आहे. सेवालाल महाराजांचा आशीर्वाद तर आपल्या पाठीशी आहेच, म्हणूनच आपण हे सगळं काम या ठिकाणी करू शकतोय. आज खरं म्हणजे या कार्यक्रमाच्या सोबत अनेक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेले आहेत, ज्यात सगळ्यात महत्वाचा माननीय मोदी साहेबांनी आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी किसान सन्मान योजना आणली आणि आम्ही देखील त्याच्यासोबत नमो किसान सन्मान योजना आणली. 12,000 रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणून जाणार आहेत. एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे, आम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही दिवसा वीज देऊ, त्याच्याकरता आम्ही विजेचं त्या ठिकाणी सोलरायझेशन सुरू केलं. आज मोदीजींच्या हस्ते पहिल्या 5 प्रकल्पाचं उद्घाटन होत आहे, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज मिळेल आणि पुढच्या 18 महिन्यात महाराष्ट्रातल्या एकूण एक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 18 तास वीज मिळेल. आणि म्हणून मी आज खरं म्हणजे आमचा बंजारा समाज स्वतःला गोरमाटी म्हणतो, यातली माटी म्हणजे माती, मातीशी नातं असलेला असा हा आमचा समाज आहे. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे, कसाईन गावडी मत बेचो, अशा प्रकारचा आपल्या गायीवर प्रेम करणारा आमचा समाज आहे. आणि म्हणून या ठिकाणी निश्चितपणे पूरे भारत से बंजारा समाज यहाँ पर आया है, मैं सभी का बहुत बहुत स्वागत करता हूं और फिर एक बार आप सभी को जय सेवालाल कहते हुए अपने शब्दों को विराम देता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
तर मंडळी, हे होते Devendr Fadnavis. Devendr Fadnavis यांनी आज बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरागडावर हे भाषण केलेलं आहे आणि त्यांनी शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत मोठी घोषणा केलेली आहे आणि त्याचाच परिणाम आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पोहरागडावर येणारे मोदीजी हे पहिले पंतप्रधान आहेत असं देखील उपमुख्यमंत्री Devendr Fadnavis म्हणालेले आहेत. तर मंडळी, बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरागडावर येणारे नरेंद्र मोदीजी हे पहिले पंतप्रधान आहेत असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Devendr Fadnaviसांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी महाराष्ट्र दौऱ्यावर आलेले आहेत. त्यांनी वाशिममधील पोहरादेवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर झालेल्या सभेत फडणवीस हे बोलत होते. तर उपमुख्यमंत्री Devendr Fadnavis म्हणालेले आहेत की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं बंजारा समाजाशी एक विशेष नातं आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरागडावर येणारे मोदीजी हे पहिले पंतप्रधान आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, असं देखील यावेळेस Devendr Fadnavis म्हणालेले आहेत. तर रामराव बापूंनी आम्हाला इथल्या विकासाची आणि बंजारा संग्रहालयाची जबाबदारी दिली होती, आम्हाला ही संधी मिळाली याचा आनंद आहे, असं देखील फडणवीस यावेळेस म्हणाले. आम्हाला निश्चितपणे रामराव बापूंचा आशीर्वाद मिळणार आहे. पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान योजना आणलेली आहे आणि आम्ही सुद्धा त्यासोबत नमो किसान सन्मान योजना आणली आहे. अरे आज शेतकऱ्यांच्या खात्यात 12,000 रुपये जाणार आहेत, असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. ते पुढे म्हणालेले आहेत की शेतकऱ्यांना दिवसा वीज देऊ असं आम्ही सांगितलं होतं, त्यासाठी आम्ही विजेचं सोलरायझेशन सुरू केलेलं आहे आणि आज मोदीजींच्या हस्ते पहिल्या 5 प्रकल्पाचं उद्घाटन देखील होत आहे. पुढच्या 18 महिन्यात महाराष्ट्रातील एकूण शेतकऱ्यांना 18 तास वीज मिळेल असं आश्वासन देखील यावेळेस Devendr Fadnavis यांनी दिलं आहे. तर मंडळी, अत्यंत मोठी घोषणा यावेळेस Devendr Fadnaviसांनी केलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 12,000 रुपये मिळणार असं ते म्हणालेले आहेत. नमो सन्मान योजना, त्याचबरोबर नमो किसान योजना ह्या योजनेमार्फत हे पैसे दिले जाणार असल्याचं यावेळेस फडणवीसांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय, कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद.